नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. ब्रह्मांडांचा सिक्रेट कोड 369 पोर्टल ओपन होणार आहे 21 जूनच्या अगोदर. तुम्ही हा नक्की व्हिडिओ ऐकण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच उद्या 21 जून आहे. तर ब्रह्मांडांचा सिक्रेट कोड 369 पोर्टल ओपन होणार आहे. कितीही अशक्य कठीण इच्छा असेल तरी ती 100% पूर्ण होणार. तर या दिवशी ब्रह्मांड तुमच्या बाजूने असणार आहे. जाणून घ्या कसं. तर 21 जून ब्रह्मांड तुमचं ऐकायला सज्ज आहे. कल्पना करा, एका रात्री तुम्ही झोपता आणि सकाळी जागे होता तेव्हा तुमचं आयुष्य बदललेलं असतं. जिथे तुमचं जुनं दुःख नाहीसं झालेलं असतं, पैशाची चिंता मिटलेली असते आणि ज्या गोष्टी तुम्हाला मिळत नव्हत्या त्या तुमच्या हातात पडणार आहेत. हे शक्य आहे का? तर हो, कारण 21 जून 2025 रोजी एक जादुई, अलौकिक आणि अत्यंत प्रभावशाली 369 पोर्टल या पृथ्वीवर उघडणार आहे. आणि जो कोणी या आधीच या गुप्त ज्ञानाला समजून घेईल आणि त्या दिवशी फक्त 3 काम करेल, त्यांचं नशीब पूर्णपणे बदलू शकतं. हा व्हिडिओ जर तुम्हाला 21 जूनच्या आधी मिळाला असेल तर समजा ब्रह्मांडाने तुम्हाला निवडलं आहे. व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बदल हवा आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 21 जूनच्या आधी मिळालेला असेल हा व्हिडिओ, समजा हे ईश्वरी संकेत आहे, कारण तुमची कितीही जुनी कठीण अशक्य वाटणारी इच्छा 100% पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आयुष्यभर लक्षात राहील असं गुपित समजून घ्या. 369 पोर्टल म्हणजे काय? 3 6 9 ही फक्त 3 आकडे नाहीत. 3 6 9 ही ब्रह्मांडांची गुरुकिल्ली आहे. पण या संख्यामध्ये असं काय गूढ आहे? 3 मनाचा अंक, 6 आत्म्याचा अंक, 9 ब्रह्मांडाशी संलग्नतेचा अंक. हे तिन्ही अंक एकत्र आले की ब्रह्मांडाचा दरवाजा उघडतो. या 369 सिस्टीमचा वापर अनेक आध्यात्मिक गुरु, ऊर्जा साधक आणि मनोविज्ञान तज्ज्ञसुद्धा करतात. पण सर्वात महत्त्वाचं आहे कधी आणि कसा करायचा. जून 2025 या दिवशी पोर्टल का उघडणार? 21 जून हा दिवस म्हणजे समर सोलस्टिस, वर्षाचा सर्वात मोठा दिवस. या दिवशी पृथ्वीवरील ऊर्जा अत्यंत तीव्र असते. ब्रह्मांडाशी थेट संपर्क साधता येतो. इच्छापूर्तीच्या दृष्टीने ही सर्वोत्तम वेळ असते आणि यावर्षी 369 पोर्टल याच दिवशी पूर्णतः सक्रिय होणार आहे. या दिवशी तुमच्या मनोकामना पूर्ण होणार आहेत, कारण ही एक स्पिरिच्युअल विंडो आहे जिथून तुमचं नशीब पुन्हा लिहिलं जातं.
तुमच्या मनातली एक इच्छा निवडा, फक्त एक, ती सगळ्यात महत्त्वाची इच्छा जिच्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही कित्येक वेळा देवाकडे मागितलं असेल, ती स्वतःच्या मनात स्पष्ट करा. उदाहरणार्थ, मला 1 लाख रुपये मिळावेत, मला माझं घर व्हावं, मला म्हणजेच मला मूल बाळ व्हावं, नोकरी भेटावी, असं जी काही तुमची इच्छा आहे ती मनाने, शब्दाने आणि भावनेने स्पष्ट व्हावी. 369 तंत्र शिकून ठेवा. या तंत्रामध्ये फक्त 3 वेळा काम करायचं असतं. सकाळी 6 वाजता तुमची इच्छा 3 वेळा लिहा किंवा म्हणा. दुपारी 1 वाजता तीच इच्छा 6 वेळा लिहा किंवा म्हणा. रात्री 9 वाजता तीच इच्छा 9 वेळा लिहा किंवा म्हणा. पण यात एक गुपित आहे, इच्छा सांगताना ऑलरेडी हॅपनच्या भाषेत बोलायचं आहे. जसं की मला 1 लाख रुपये मिळाले आहेत, मी खूप आनंदी आहे, माझं घर पूर्ण झाले, माझं लग्न झाले आणि मी समाधानी आहे. या सकारात्मक ऊर्जेने ब्रह्मांडाला आदेश दिला जातो आणि तो स्वीकारतो. तर 21 जूनसाठी ठरवून ठेवा, ही 3 कामं नक्की करायची. पहिलं काम, सकाळी सूर्योदयाच्या आधी मनातली इच्छा लिहा किंवा बोला. दुसरं काम, एका पांढऱ्या पेपरवर ती इच्छा लिहा आणि त्यावर कापूर ठेवून दिवा लावा. तिसरं काम, रात्री 9 वाजता डोळे बंद करून 3 6 9च्या तक्त्यानुसार त्या इच्छेचा उच्चार करा. 21 जून दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत काय करायचं? सकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत ब्रह्ममुहूर्त, थोडं पाणी प्या, शांत बसा. 3 वेळा तुमची इच्छा अशा पद्धतीने बोला, माझी मनोकामना पूर्ण झाली, मी खूप धनवान आहे, माझं नशीब बदललं आहे. नंतर 3 वेळा लिहा. हे करताना एक छोटा तांब्या किंवा पाण्याचा ग्लास समोर ठेवा. याला ऊर्जा संचय प्रयोग म्हणतात. दुपारी 1 वाजता शक्ती जागवण्याच्या वेळेला सूर्य जास्त प्रखर असतो. तुमची इच्छा 6 वेळा लिहा, त्यावर हळद कुंकू टाका आणि मनातल्या मनात बघा ही ती पूर्ण झाली आहे अशी कल्पना करा. हा जो खूप शक्तिशाली मानला जातो. रात्री 9 वाजता पोर्टल उघडण्याची वेळ, या वेळेस 9 वेळा तीच इच्छा बोला. एका तांदळाच्या छोट्या वाटीत दिवा लावा, कापूर किंवा तूप वापरून डोळे बंद करा आणि मनात एक सोनेरी प्रकाश कल्पना करा जो तुमच्या दिशेने येतोय. त्यात तुमचं नाव, तुमचं नशीब, तुमचं यश सगळं बदललंय असं बघा. त्या दिवशी ही 5 कामं अजिबात करू नका. कोणावरही राग करू नका, ही ऊर्जा नकारात्मक करते. जुनी दुःख तक्रारी बोलू नका. कोरडं अन्न खाऊ नका. गरम व सात्विक अन्न घ्या. त्या दिवशी कोणालाही तुमची इच्छा सांगू नका. मोबाईलवर दिवसभर नकारात्मक गोष्टी टाळा. तुमचं वाक्य असं ठेवा, माझं नशीब पूर्णपणे बदललं आहे, माझ्या जीवनात समृद्धी आली आहे, देवाच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली आहे. याला.
मॅनिफेस्टेशन स्टेटमेंट म्हणतात आणि ते शक्यतो रोज 21 जून नंतरही 21 दिवस करत राहा. विशेष उपाय: फक्त 21 जून दिवशी 369चा मंत्र ओम श्रीम रीम क्लीम 369 नमनाय नम हा मंत्र 21 वेळा म्हणा आणि प्रत्येक वेळी तुमच्या इच्छेचा विचार करा. ऊर्जा दिवा. एक मातीचा दिवा घ्या, त्यात तूप आणि 3 लवंगा टाका. हा दिवा संध्याकाळी देवासमोर लावा. तो तुमच्या आशय ऊर्जेला दिशा देतो. 21 जून नंतर काय करायचं? रोज 369 पद्धत 21 दिवस करत राहा. शक्य असल्यास 369 आकड्यांचा वापर करा, जसं की 3 हार, 3 हार, 6 फुलं, 9 वेळा मंत्र. एक वही ठेवा जिथे फक्त तुम्ही घडलं आहे अशा वाक्यात तुमचं आयुष्य लिहिता. 1,00,000% अनुभव कसा येतो? 21 जूनच्या दिवशी सकाळी 9, दुपारी 1 आणि रात्री 9च्या दरम्यान तुमचं नशीब एखाद्या योगायोगाने पूर्णपणे बदलू शकतं. अचानक नवी संधी, जुना पैसा परत मिळतो, गुंतवणुकीतून नफा किंवा कुणीतरी थेट तुमचं आर्थिक आयुष्य बदलणारं पाऊल उचलतं. हे नशिबाचे दार उघडणारे क्षण असतात, जे 369 पोर्टलच्या दिवशी शक्य होतात. तर 21 जून म्हणजेच उद्या शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर कराल तेवढीच जास्त लोकांना ही माहिती मिळेल, त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. नवीन असाल चॅनल होते तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.